आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी काल मतदान झाले. सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत हे मतदान झाले असून पूर्ण पदवीधर मतदारसंघामध्ये हे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा कोकण पदवीधर मतदारसंघ असून यामध्ये एकूण चौसष्ट पॉईंट चौदा टक्के एवढे मतदान झाले आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात विक्रमी असे एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के एवढे मतदान झाले आहे. या पदवीधर मतदारसंघासाठी एकूण तेरा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये यामध्ये भाजपा युती युतीचे निरंजन डावखरे, काँग्रेस इंडिया आघाडीचे रमेश कीर, महायुतीचे निरंजन डावखरे, काँग्रेस इंडिया आघाडीचे कीर रमेश कीर, भीमसेनेचे विश्वजित खांडारे, याचबरोबर अपक्ष उमेदवार म्हणून अमोल पवार, प्राध्यापक अरुण भोई, अक्षय म्हात्रे, गोकुळ पाटील, नागेश निकम, प्रकाश वड वड्डे पेल्ले, मिलिंद पाटील, ॲड शैलेश वाघमारे आणि श्रीकांत कामूर्ती असे उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघासाठी रिंगणात असून जे मतदान झाले या मतदारांनी कोणा आपला कौल कोणाकडे दिलेला आहे हे आता पाहणे महत्त्वाचे राहणार आहे. या पूर्ण पदवीधर मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख तेवीस हजार दोनशे पंचवीस एवढे मतदार असून यापैकी एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव एवढ्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण दोन लाख तेवीस हजार एकूण अठरा हजार पाचशे एकावन्न एवढे मतदार आहेत. यापैकी चौदा हजार आठशे अकरा एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. खरं म्हणजे काल दिवसभर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होता. असं असतानाही मतदारांनी जोरदार पाऊस होता असे असतानाही मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे.
झालेले मतदान पालघर त्रेसष्ट पॉईंट तेवीस टक्के, ठाणे अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के, रायगड सदुसष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के, रत्नागिरी एकोणसत्तर पॉईंट चौदा टक्के आणि सिंधुदुर्ग एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के एवढे मतदान झाले आहे. आता सर्वांना दोन तारीखची प्रतीक्षा राहिली आहे. कोकण सातसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.